लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपल्यासोबत नानपूर शिवारामध्ये एक व्यक्ती आहेत, आपल्याला भेटलेले आहेत.
जय गुरु.
आम्ही दोघेही जण सोबतच प्रवास करत आहोत, लहानू भक्त आहेत. तर त्यांच्या जीवन प्रवासामध्ये घडलेले सर्व अनुभव ते आपल्याला सांगणार आहेत. दादा जय गुरु.
जय गुरु.
जय लहानुजी बाबा.
जय लहानुबा.
सर्वात आधी तुमचा परिचय द्या, नाव सांगा संपूर्ण.
माझा परिचय, मी सुरेश देव श्रावणजी सुरजुसे,
मूळ गाव कुठलं आहे तुमचं?
दिघी, बेंबळामध्ये डुबलेलं.
दिघी. अच्छा, तर आता सध्या राहणं कुठे आहे तुमचं?
गावामध्येच आहे, नवीन ठिकाणी पुनर्वसन झालं.
बरं बरं बरं. तर तुम्हाला समर्थ लहानुजी बाबांचा ध्यास कसा लागला भक्तीचा हे सांगा.
ज्यावेळेस माझं गाव बेंबळमध्ये डुबलं त्यावेळेला मला पैसे मिळाले नव्हते, म्हणून मला तिथेच राहता योग आला.
हो. बरं. हम्म,
आणि राहता राहता मग एक वर्ष गेलं, दुसरंही वर्ष सुरू झालं, त्याच ठिकाणी होतो.
हम्म. हो.
अशा परिस्थितीमध्ये काय झालं का पावसाळा सुरू झाला आणि त्या पावसाळा सुरू झाल्यामुळे काय झालं का मग मला काही लोक, अधिकारी वर्ग मला उचलायला आले होते, पण मी तिथून गेलो नाही.
हम्म. हम्म. बरं.
आणि शेवटी माझ्या घरात पाणी गेलं.
हो.
पाणी गेल्यामुळे मग मला ते घर सोडावं लागलं.
बरं.
आणि अशा अवस्थेत मग मी कुठं राहायचं, काय राहायचं, अशा अवस्थेमध्ये मी टाकरखेडला आलो.
हो हो. हम्म.
आणि 31 जुलै माझा
टाकरखेडला कोण राहत होतं तुमचं नातेवाईक?
माझी बहीण राहत होती तिथे,
बरं, कोण सांगा?
पुणाबाई मारोतराव नेमाडे.
अच्छा अच्छा.
हो, त्या आधाराने मी इथे येण्याचा प्रयत्न केला.
आले तेव्हा महाराज होते?
नाही, त्यावेळेस महाराज नव्हते.
बरं बरं.
हो, हा 2006चा विषय आहे.
बरं बरं.
हो, कारण 2006 साली माझं घर डुबलं का नाही.
अच्छा अच्छा.
हो.
बरं. तर तेव्हा इथे आले, तिथून मग तुम्हाला ध्यास लागला हा टाकरखेडचा दर्शनाचा.
हो हो, बरोबर. हो.
बरं. तर तुम्हाला मग काही जीवनात प्रसंग घडले का बाबाजीचे?
बाबाजीचे प्रसंग मला नाही घडले, पण माझ्या जावईबुवाला घडले.
बरं.
कारण त्यावेळेला माझं वय 3.5-4 वर्षाचं होतं.
अच्छा.
हो, तर त्यावेळेला काय होत होतं का, कधी मी बाईच्या घरी मुक्कामी असलो का मग झोपून राहायचा.
हो.
आणि आमचे बापू सकाळीच उठायचे, आंघोळ पाणी करून कपडे घातले का निघायचे.
हो. हो. हो.
कधी कधी असा प्रसंग यायचे त्यावेळेला मलाही जाग यायचा.
हो.
मग मी त्यांचं बोट धरून मग त्यांच्या मागं मागं यायचा.
हं, हं.
आणि मग आले का ते मग आमचे बापू दुकान उघडायचे आणि झाडझूड करून कढई वगैरे ठेवायचे, पुसपास करून मस्त.
हं, हं. हो.
एक छोटासा त्यांचा गंज होता भज्याचा, स्वतःच्या हाताने कांदे मिरचे चिरायचे आणि तेवढूसाच गंज त्यामध्ये बेसन तयार करून ते कढई पुसली, त्याच्यानंतर चोलीमध्ये काळ्या बिळ्या मोडून ते काय करायचे का मग त्याच्यामध्ये शुद्ध तेल टाकायचे आणि विस्तू लावून द्यायचे.
हो. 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 हो.
आणि विस्तू लावला का नंतर मग ते काय करायचे, पाण्याचा शिंपडा द्यायचा, तेल गरम झालं बुवा, ते जेवढं बेसन भिजवलं होतं तेवढेही बेसनाचे भजे काढायचे आणि पूर्ण झाराभर एक मोठा कागद घेऊन त्या संपूर्ण भजे ते त्या कागदात घ्यायचे.
हं. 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 हो. हो. बरं.
आणि त्याच्यानंतर मग ते भजे बाबाजवळ घेऊन यायचे.
हो. हो.
तर त्यांच्या मग मी यायचा.
हं.
तर मग मारुतराव काय करे, माझे जावई का लहानुजी बाबा सूर्याकडे पाहत बसले राहे.
हं. हो.
मग ते हे त्यांचे पाय धरे, पाय धरले का बाबा डोळे उघडे, अरे मारुती आला.
हो. हो.
हो बाबा आलो. आणि मग त्या बशा दोन चिनी मातीच्या बशा होत्या मोठ्या साईजच्या, स्वतः मग त्या बशा, मग बाबा त्या कागदातले भजे स्वतःच्या हाताने त्या बशीत मावती एवढे काढे आणि उरलेले भजे आणि जाय म्हणे मारुती आता धंद्यावर.
हो. हो. हं, हं, हं.
मग आमचे बापूसाहेब ते संपूर्ण भजे उचलून आले का एकदम डायरेक्ट गल्ल्यावर बसे आणि ते भजे त्यांच्याच जवळ आहे.
हं, हं. हो. हो. असं.
हां, त्यावेळेला त्याच्यातला भजा मला नाही दे, पण मग हे दुसरे त्याच्याजवळ.
हो. आता जे नेमाडीजीचं हॉटेल आहे तिथे पुढे चौकामध्ये, ते त्यांचे त्या मारुतरावचे चिरंजीव आहे का?
हां हां हां, हो, मोठे चिरंजीव आहे ते रामदासजी नेमाडे.
अच्छा, अच्छा. रामदासजी नेमाडे.
हो,
असा हा प्रसंग त्या नेमाडेजीच्या जीवनातला तुम्ही सांगितला.
बरोबर.
तुमच्या संपर्कात ते लोक आले, तुमचे ते भाचे असल्यामुळं, आणि ते तुमचे बापू मारुतरावजी म्हणजे.
हो हो, बरोबर. हो हो.
तर दादा, तुम्ही जो काही थोडक्यात का होईना जो प्रसंग सांगितला समर्थ लहानुजी बाबांचा, त्या काळामध्ये एक चित्रफीत सुद्धा झाली होती म्हणते.
हां हां हां
ते रामदासजी जे छोटे असताना जे भजे वगैरे नेऊन द्यायचे, हाफ पॅन्टवर होतो म्हणे मी, तर त्या चित्रफीतमध्ये सुद्धा आहे, पण एक बाबाजीची इच्छा नसावी, ते चित्रफीत प्रकाशित होऊ शकली नाही.
हां हं,
तर ब्लॅक अँड व्हाईटची चित्रफीत होती म्हणते त्यावेळेस ते.
हां,
तर आज तुम्ही जे काही थोडक्यातला अनुभव सांगितला रामदासजीचा, त्यांच्या वडिलांचा, त्यांचा जो हॉटेल होता, तर याबद्दल मी तुमचा आभारी आहो.
हो.
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहान महाराज की जय.
समर्थ लहानुजी महाराज की जय.